लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्ट मधील Mukta कोळी आज घराघरात प्रसिद्ध आहे. मुक्ताच्या भूमिकेत असलेली tejashree Pradhan मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिच्या मालिका, चित्रपट प्रेक्षकांना अतिशय आवडतात. प्रेमाची गोष्टमधील Mukta देखील प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. अशातच तेजश्रीने मोठा निर्णय घेतला असून तेजश्रीने प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडली आहे. त्यामुळे तिचे चाहते अतिशय नाराज आहेत. तेजश्रीने एक पोस्ट शेअर करत म्हटले, कधीकधी वेळच्या वेळी बाहेर पडणे गरजेचं असतं. तुमची कुवत जाणून घ्या आणि तुमच्या अस्तित्वाचा आदर करा, कारण हे तुमच्यासाठी कोणीही करणार नाही. तेजश्रीने प्रेक्षकांच्या मनात हक्काची जागा मिळवली होती. आता प्रेमाची गोष्ट पाहताना तेजश्रीची कमी नक्कीच जाणवेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.